राणे बंधूंच्या शीतयुद्धाचा नवा अंक सध्या पाहायला मिळतोय. नितेश राणेंकडून तो स्क्रीनशॉट शेअर करण्यात आलाय. निलेश राणेंनी पदाधिकाऱ्याला धमकावल्याचा आरोप आहे. त्यामुळे नितेश राणेंकडून तो स्क्रीनशॉट शेअर करण्यात आलेला आहे. त्यामुळे राणे बंधूंमधलं हे शीतयुद्ध आता आणखीन पेटल्याचं चित्र आहे. निलेश राणेंनी पदाधिकाऱ्याला धमकावल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. राणे बंधूंच्या शीतयुद्धाचा नवीन अंक आहे. तर याच संदर्भातला अधिकचा तपशील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर एक्स पोस्ट आपण सध्या पाहतोय. आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसाआधी महायुतीबद्दल बोलला होता. आता आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकवणं बरोबर नाही. आपण नोंद घ्याल ही अपेक्षा आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याआधीच राजकीय वातावरण तापायला लागले. विशेषतः भाजपा आणि शिवसेना युतीतील अंतर्गत कुरबुरी आता उघडपणे सोशल मीडियावर समोर येऊ लागल्या. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संग्राम देसाई यांनी स्पष्ट केले की निवडणुका युती म्हणून लढवल्या जातील, मात्र काही मतदारसंघात जर स्वबळाची गरज भासली तर उमेदवारांच्या चाचण्या घेतल्या जातील. यावरूनच वादाचा भडका उडालाय. भाजप जिल्हाध्यक्ष नेमकं काय म्हणाले पाहूयात.
संपूर्ण राज्याचा विचार केला तर हल्ली आपण बघितलं असेल की आमचे नेते मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी देखील सांगितलेलं आहे की या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून लढवल्या जातील आणि तशा प्रकारचे वरून संकेत आलेले आहेत. निश्चितपणे वरून जे काय आम्हाला आदेश मिळतील त्याप्रमाणे आमची तयारी.
त्यामुळे नितेश राणेंकडून स्क्रीनशॉट शेअर करण्यात आला आणि त्यावरून आता राणे बंधूंमधला हे शीतयुद्धाचा आणखी नवा अंक सध्या राज्याच्या राजकारणात पाहायला मिळतोय. एकंदरीतच आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात राजकीय वर्तुळात घटना घडत असताना, आरोप प्रत्यारोप, टीकास्त्र डागत असतानाच आता राणे बंधूंमध्ये देखील हे शीतयुद्ध पेटल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. राणे बंधूंच्या शीतयुद्धाचा नवा अंक राज्याला पाहायला मिळतोय.